रेशन कार्ड संदर्भातील कागदपत्रांवर सह्या संदर्भात पुरवठा विभागात हातकणंगले येथील पुरवठा लिपिक भरत केरबाक माळी याच्याशी वाद घालून त्याच्याशी सरकारी कामात अडथळा करून त्याच्याशी झोंबाझोंबी करून त्यांना थोबाडीत मारल्याच्या आरोपातून अझर नजरुद्दीन मकानदार राहणार सावर्डे याची इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. संशयित आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट मेहबूब बांदार यांनी काम पाहिले. दिनांक 19 मार्च 2019 रोजी संध्याकाळी 5:15च्या सुमारास राजर्षी शाहू सुविधा केंद्र येथे काम करणारा संशयित आरोपी अझर मकानदार याने रेशन कार्ड संदर्भातील कागदपत्रांवर सह्या संदर्भात पुरवठा विभाग हातकणंगले येथील पुरवठा लिपिक श्री भरत केरबा माळी याच्याशी वाद घालून त्याच्या सरकारी कामात अडथळा आणून त्याच्याशी झोंबाझोंबी करून त्यांना थोबाडीत मारले. त्यामुळे माळी यांनी हातकणंगले पोलीस स्टेशन येथे 20 मार्च 2019 रोजी फिर्याद दिली. सदर फिर्यादनुसार अझर मकानदार वय 26 राहणार सावर्डे यास हातकणंगले पोलिसांनी अटक करून न्यायालयात दोषारोपपत्र पाठविले. सदर प्रकारची सुनावणी सत्र न्यायालयात सुरू झाली. सुनावणीत फिर्यादी, प्रत्यक्षदर्शी, साक्षीदार, पोलीस यांच्यात महत्त्वाच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. मात्र फिर्यादी व साक्षीदार यांच्या जबाबातील विसंगती, फिर्याद देण्यास उशीर, घटनेची तारीख चुकीची, घटनेमागचा हेतू स्पष्ट होत नाही हा युक्तिवाद संशयित आरोपीचे वकील मेहबूब बांदार यांनी मांडला. सदर युक्तिवाद मान्य करून न्यायालयाने संशयित आरोपी अझर मकानदार याची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली.